माझे आमदार आमदारकी राहू दे अथवा जाऊ दे सेवाभाव दाखवून धर्मांतरणाच्या बाबतीत चुकीच्या गोष्टीला विरोध करत राहू आमदार गोपीचंद पडळकर ख्रिश्चन समाजाने राज्यभर माझ्या विरोधात मोर्चे काढून माझी आमदारकी गेली पाहिजे अशी मागणी केली आहे मला याबाबतीत मुंबई हायकोर्टाची नोटीस देखील आली आहे पण तुम्ही गावगाड्यातील गरीब लोकांना सेवाभाव दाखवून धर्मांतरणाच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या गोष्टी केल्या जात आहेत त्याला आम्ही विरोध करत राहू भले माझ्या आमदारकी राहू दे अथवा जाऊ दे मला याच्याशी काही देणे घेणे नाही असे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठणकावून म्हटलेलं आहे सांगलीत बाळासाहेब गलगले फाउंडेशनच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांना धर्मरक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि हा पुरस्कार सोहळ्यात बोलताना पडळकर यांनी हे विधान केलं आहे आजही समाजात मुघल प्रवृत्तीची लोकं आहेत त्यांना आपण ठेचून काढायचं आहे एकीकडे एक सर्व समभाव म्हणायचं दुसरीकडे हिंदूंचे जबरदस्तीने धर्मांतरण का केले जाते असा माझा प्रश्न आहे पण हिंदूंच्यावर जर कुठे अन्याय होत असेल तर त्याबाबत मी नेहमी आक्रमक भूमिका घेणार असे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठणकावून सांगितलं आहे आता जबाबदारी आहे माझं काम करण्याची आवश्यकता आहे आणि काही अरे बाबा हे काहीतरी हिंदू मुस्लिम दंगल करायच्या दृष्टिकोनातून बोलतात का यांना काय म्हणलंय लागून बघणारी लोक मुलात जात नाही ते कधी जात नाही हिंदू समाजाचा असा स्वभावच नाही की आपण मुलावरती तरी आक्रमण करावं आपण कुठंतरी अतिक्रमण करावं असा त्याचा मुलचा स्वभाव नाही बाबरापासून शिंदे असतील तुगलक असतील लोधी असतील तिथून औरंगजेबा पर्यंत ते अनेक वेळा आक्रमण त्यांनी भारतावरती केली हिंदू समाजाच्या अस्मितेवरती आक्रमण केली मंदिरांची तोडफोड करणं मूर्त्यांची तोडफोड करणं हे कशासाठी करत होते कारण समाजामधल्या भावना अशा तयार झाल्या पाहिजे की अरे बाबा आपलं काही घर नाही आपल्या मंदिरावरतीच लाडा करतोय घालतायत आपण मंदिर वाचवू शकत आपली तीर्थ क्षेत्र आपण वाचवू शकत नाही आपली श्रद्धा स्थान पण वाचवू शकत नाही म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचं कच्चीकरण झालं पाहिजे की जी त्यांची पद्धत होती आज मोगल नाही मोगल कृतीची लोक आज पण आपल्यामध्ये आहेत आणि त्यांना हिंदू काम करत की आपल्या सर्वांची जबाबदारी आहे त्यांच्या आपल्यामध्ये लोक लोक असेच होतात आणि कुठं काय असे सर्व अरे मग हिंदूचं धर्मांतरण तुम्ही काय करताय सर्व धर्म सर्वभाव तुम्ही म्हणताय मग हिंदूच्या लोकांना तुम्ही जोर जबरदस्ती काय करताय की तुम्ही धर्मांतरण केलं पाहिजे त्याला अभिषेक काय दाखवत आहे चमत्कार आम्ही करतोय आमचा देव चमत्कार करतोय तुमच्या देवाला आम्ही शिवाय दिल्यानंतर तुमचा देव मग काय कशासाठी कुठल्याही धर्माचा अपमान करणं त्याच्याविषयी आपणच माळत नाही आपली भूमिका बाहेर हिंदूंचे किंवा धर्माचे लचके तोडण्याचा प्रयत्न करतोय तो जबाबदारी आहे आणि मला जेव्हा या माझ्या विरोधामध्ये राज्यभर मोर्चे काढले राज्यभर मोर्चे काढले आणि त्याची मागणी एकच आहे की गोपीचंद पळवकरची आमदार केली पाहिजे आता मला काल बरोबर नोटीस पण आली मोबाईल की गोपीचंद

एस बी एन मराठी सांगली